देशभरातील ग्राहकांना स्मार्ट मीटरद्वारे विद्युत पुरवठा करण्याचे धोरण म्हणून केंद्र सरकारने आणले आहे. या अनुषंगाने राज्यात स्मार्ट प्रिपेड मीटर बसवण्यासाठी सर्वेक्षण झाले. मात्र हे मीटर बसवण्यासाठी तब्बल 27,000 कोटी रुपयांचे टेंडर काढण्यात आले. या माध्यमातून आगाऊ पैसे भरून महावितरणचे खाजगीकरण करण्याचा डाव असल्याचा आरोप आम आदमी पार्टीचे संघटन सचिव संदीप देसाई यांनी पत्रकार परिषदेत केला आहे.
जवळपास 40,000 कोटीचा घोटाळा आहे. तसं बघायला गेलं तर वरवर जर आपण बघितलं तर याच्यामध्ये आकडेवारी स्पष्टपणे दिसून येते. सध्या महाराष्ट्र सरकारनं प्रीपेड मीटर, त्याला गोंडस नाव दिले स्मार्ट मीटरचं, तर प्रीपेड मीटर या वीज वापरणाऱ्या ग्राहकांवर सक्तीचं केलेलं आहे आणि जे वीज वापरणारे ग्राहक आहेत तशांची संख्या जवळपास 2.25 कोटीच्या आसपास जे 20 केव्हीच्या खाली वीज वापरतात तर अशांची संख्या जवळपास 2.25 कोटीच्या आसपास आहे. आणि या 2.25 कोटीच्या ग्राहकांच्या वर दरडोई 12,000 प्रमाणे प्रीपेड मीटरची किंमत बसवून 27,000 कोटी रुपयाचं प्रीपेड मीटर खरेदी करणं आणि 12 ते 13,000 कोटीमध्ये त्याची जोडणी करून देणं असा 40,000 कोटीचा मोठा घोटाळा आहे, मोठा स्कॅम आहे. आत्तापर्यंत जर विद्युत ग्राहक कायदा बघितला आपण तर त्याच्यामध्ये स्पष्टपणे दिसून येते आपल्याला की मीटर कुठलं बसवायचं हे ऐच्छिक आहे. साधारणपणे मार्केटमध्ये 1,500 रुपयेपासून 4,000-4,500 ते जास्तीत जास्त 5,000 पर्यंत मीटरची अवेलेबिलिटी आहे. 5,000 रुपयेपर्यंत सगळ्यात चांगलं मीटर आपल्याला अवेलेबल होते. असं असताना 12,000 रुपयाचं मीटर या राज्य सरकारनं आपल्या डोक्यावर मारलेलं आहे आणि याच्या विरोधात आम आदमी पार्टी संपूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन छेडणार आहे. कारण आम्हाला स्पष्टपणे सांगायचं आहे, आम्ही स्वतः MSEBचे ग्राहक आहोत, आमचे वडील MSEBचे ग्राहक होते, आमचे आजोबा MSEBचे ग्राहक होते, इव्हन आमची मुलं सुद्धा MSEBचे ग्राहक असणार आहेत. म्हणजे 4-4 पिढ्या ज्या कंपन्यांच्या बरोबर आम्ही चांगल्या पद्धतीनं काम केलंय, त्यांची बिलं दिलेत, ती आता आमच्याकडनं ॲडव्हान्स घेणार. जर आता MSEBचं आपण काम बघितलं तर महिनाभर वीज वापरली, पुढच्या 21 दिवसामध्ये त्याचं बिल भरायचं, 15-20 दिवसामध्ये आर्थिक अडचण असेल तर आपल्याला एक्सटेन्शन मिळतं. म्हणजे आज वापरलेली विजेचं बिल महिनाभर नंतर भरायची सवलत होती, ती आता काढून घेतली जाणार आहे. आज जर बिल वापरायचं असेल तर पहिला ॲडव्हान्स भरा आणि मग तुम्ही वीज वापरा. ज्यावेळी तुमचा ॲडव्हान्स संपेल त्यावेळी तुमचं कनेक्शन कट होणार. अशा पद्धतीचं हे धोरण लोकशाहीला मारक आहे, सर्वसामान्य लोकांना मारक आहे आणि याच्या विरोधात आम आदमी पार्टी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एल्गार पुकारते. उद्या आम्ही MSCBच्या महावितरणच्या मुख्य कार्यालयासमोर जाऊन आम्ही या संदर्भातलं निवेदन देणार आहे की ही जी काही प्रीपेड मीटरची सक्ती आहे ही तातडीनं तुम्ही थांबवा. आणि त्याचबरोबर आम्ही राज्य सरकारला सुद्धा इशारा देतोय, येणाऱ्या अर्धा दिवसामध्ये अशा पद्धतीचा हा जो काही कायदा आहे हा तुम्ही रद्द करा, अन्यथा तुमच्या विरोधात आम्ही उग्र आंदोलन करू, असा इशारा मला या पत्रकारांच्या तुमच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून मला सरकारला द्यायचा आहे. जय हिंद.